नमस्कार, महाराष्ट्र माझा, आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. अनरद येथील गणेश मिरवणूक ठरली आदर्श. सविस्तर बातमी अशी, आज सातव्या दिवसाच्या गणेशाचं विसर्जन आणि या विसर्जनामध्ये संपूर्ण तालुक्यात अतिशय उत्कृष्ट पद्धतीची गणेश मिरवणूक ही श्री बजरंग गणेश मंडळ बसस्टॉपचा राजा अनरद येथील गणेश मंडळाचा ठरली. या ठिकाणी बालगोपाळांनी वारकरी स्वरूपात येऊन संपूर्ण गावामध्ये गणेशाची मिरवणूक काढण्यात आली होती. अतिशय आदर्श पद्धतीने असलेली ही मिरवणूक तसेच शिस्तप्रिय पद्धतीने या ठिकाणी सलोख्याचं वातावरण ठेवून गणेश विसर्जन मिरवणूक काढण्यात आली होती. यामध्ये सागर कदम, घनश्याम माळी, मुकेश माळी, चेतन माळी, विशाल माळी, पवन माळी, जगदीश माळी, हितेश पाटील यांचं सहकार्य या ठिकाणी लाभले होते. तसेच न्यू बजरंग गणेश मंडळ यांच्यामार्फत सारंगखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक वावरे साहेबांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. तसेच संपूर्ण पंचक्रोशीमध्ये अनरद येथील बजरंग गणेश मंडळाचं कौतुक करण्यात आले, कारण संपूर्ण तालुक्यामध्ये ही आदर्श ठरणारी अशी विसर्जन मिरवणूक टाळ आणि मृदुंगाच्या सहाय्याने भव्य दिव्य अशी रॅली काढण्यात आली होती. साहेबांनी देखील या मिरवणुकीचं कौतुक केल्याचं आपल्या निदर्शनास आले. अतिशय शिस्तप्रिय पद्धतीने काढण्यात आलेली ही मिरवणूक आपण प्रत्यक्षरित्या पाहूया.